जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा दादा काय सांगाल आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेले होते यामागील काय उद्देश होता उद्देश असा हो आहे आता मी नव्यानेच महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्थापन केलेला आहे मागील वर्षी तर आता सध्या विधानसभेचे निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षातर्फे निवडणूक लढवावी असा माझा या ठिकाणी उद्देश आहे या महाराष्ट्रामध्ये महिलांवर होणारे रोजचे अत्याचार थांबले पाहिजेत त्यानंतर शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा त्यांची आत्महत्या थांबल्या पाहिजेत बेरोजगारी थांबली पाहिजे जे महागाई मा, होते दररोज ते थांबली पाहिजे तर या महाराष्ट्रामध्ये एक हाती सत्ता यावं कोणत्याही पक्षाची तो या माझ्या पक्षाचा उद्देश आहे अजेंडा असा आहे की आता दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे तर माझी चाचपणी सुरू आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार धुळे वगैरे संपर्क सुरू आहे त्यानंतर साधारणतः वीस ते पंचवीस उमेदवार या, या जळगाव जिल्ह्याचे अकरा आणि नंदुरबार वगैरे असं मिळून वीस पंचवीस उमेदवार शक्यतो आम्ही उमेदवार उभे करणारच आहोत चुकड्याचं फिक्स झालेलं आहे परंतु नाव अद्याप बाकी आहे उमेदवाराचं सर आपल्या संघटनेचं काय नाव आहे आणि गेल्या वर्षभरात त्यांनी काय कार्यक्रम हा मी आता माझ्या पक्षातर्फे महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा माझ्या पार्टीचं नाव आहे मी मागील वर्षापासून शेतकऱ्यांसाठी रास्ता रोको केलेला आहे दानवरा ठिकाणी इथं धरणे आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी शेतकऱ्यांच्या मुलांना आर्थिक आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं अशी मी या ठिकाणी पक्षातर्फे आंदोलने आणि धरणे आंदोलन मोर्चे वगैरे काढलेले आहेत काय नाव आपलं संतोष सापकाडे संस्थापक अध्यक्ष पुढे एवढे मोठे आता माझी भूमिका चांगली असणार आहे जनतेसाठी जनतेच्या कामं करण्यासाठी महिलांवर अन्नहत्याचा थांबण्यासाठी शेतकऱ्यांची आत्महत्या थांबण्यासाठी बेरोजगारी थांबण्यासाठी हा माझा उद्देश आहे त्यातच मराठा आरक्षण असेल ओबीसी आरक्षण ते त्यांना मिळाव हे जे प्रश्न आहेत या प्रश्न सध्या राज्यात मोठा विषय आहे बरोबर त्यावरून महाविकास आघाडी असेल महायुती असेल या दोघांची गोची झालेली आहे बरोबर तर या संदर्भात आपला पक्ष या बांधवांना न्याय देण्यासाठी काही प्रयत्न करेल का आता बघा संविधानामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येक समाजाला अधिकार दिलेला आहे संविधानानुसार आता लोकसंख्या वाढता असतात त्या समाजाला आरक्षण मिळावं असं सुद्धा तरतूद केलेली आहे तर मराठा समाजाला अंध आरक्षण मिळावं धनगर समाजाला आरक्षण मिळावं त्यांच्या त्या सोयीनुसार त्यांना मुलांना शैक्षणिक आर्थिक असं त्यांना आरक्षण मिळावं ही सुद्धा माझी भूमिका आहे